नमस्कार. अभिनव कला मंदिरच्या वतीनं सर्वांचं स्वागत. गेली चार वर्ष अभिनव कला मंदिर दर्पण युवा संगीत महोत्सव ह्या नावानी गोमंतकीय युवा कलाकारांना डोळ्यासमोर ठेवून एक संगीत महोत्सव साजरा करत आहे. गोव्यात शास्त्रीय संगीताची साधना करणारे जे युवा कलाकार आहेत त्यांना एक चांगलं व्यासपीठ मिळावं ह्या उद्देशाने गेली चार वर्ष हा संगीत महोत्सव संपन्न होत आहे. यंदा या महोत्सवाचं हे पाचवं वर्ष आहे आणि पाचव्या वर्षात पदार्पण करत असताना हा महोत्सव दोन दिवस आणि तीन सत्रात आयोजित करताना आम्हाला खूप आनंद होत आहे. या महोत्सवासंबंधी अधिक माहिती आता या महोत्सवाचे कार्याध्यक्ष चैतन्य कोरडे देतील.
यंदाच्या महोत्सवाचे मानकरी कलाकार चैतन्य परब, मुग्धा गावकर व प्राची जठार, कोमल साने गुरव, रुपेश गावस, चिन्मय कोल्हटकर, संकेत खलप, स्वराली पणशीकर कुलकर्णी व संजीव चिमलगी.
समस्त संगीत रसिकांनी या महोत्सवाचा लाभ घ्यावा. महोत्सव सर्वांसाठी विनाशुल्क खुला आहे आणि यंदा हा महोत्सव goa विद्याप्रसारक मंडळाच्या श्रीमती नेली जोएल्दो आगियार हायर सेकंडरीच्या सभागृहात संपन्न होणार आहे. महोत्सवाला सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं आणि युवा कलाकारांच्या कलेचा आस्वाद घ्यावा आणि त्यांचं कौतुक करावं.